शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आता हा केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमधला लोडिंग चालला आहे नंदुरबारसाठी. अशा प्रकारचे लोडिंग चाललं आहे, बघू शकतो आपण. 5 किलोच्या बॅगमधलं 225 रुपयाचं रोप आहे, हे 2.5 वर्षाचं रोप आहे. श्री दिलीप मोना गावीत सर शिक्षक आहेत, मुक्काम पानबारा, पोस्ट खानापूर, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबारसाठी. केशर आंबा जर म्हटलं तर आपण 5 किलोच्या बॅगमधलं डबल बाट हे जे रोप आहे, ही संकल्पना महाराष्ट्रात आपली जबरदस्त रोपं बनवण्याची जी पद्धत आहे, कारण रोपाची वाढ झपाट्यानं होत्या. जे आपण सदन पद्धतीनं, इस्रायल पद्धतीनं 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 या अंतरांची लागवड करतो आहे. केशर आंबा जर म्हटलं तर ही जी रोपं आहेत बुकिंगनंतर घरपोच मिळतात.
मी जाऊ काय आणू
शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल. मिस्त्री बारीक रोपं घ्यायची नाहीत. बघू शकतो आपण 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आता जो आपण परवाच्या व्हिडिओमध्ये 6000 रोपं बघितलेली होती, आता जवळजवळ 2500 रोपं फक्त राहिलेली आहेत. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बुकिंगनंतर घरपोच येतात. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही 5 किलोच्या बॅगमध्ये डबल बाट शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर केशर आंबा जर म्हटलं तर हा डबल बाट म्हणजे 2 कोयीवरती बांधलेलं कलम आणि रोपाची वाढ ही झपाट्यानं होत्या. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. आता जे नंदुरबारसाठी लोडिंग चाललेलं आहे, गावीत सर हे शिक्षक आहेत. सरांनी मेमध्ये बुकिंग केलं होतं. आज 25/5/2025चा हा व्हिडिओ आहे. बुकिंगनंतर अशी रोपं घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. बघू शकताय थप्पी लावण्याची जी पद्धत आहे ही एका रोपावरती 5 रोपाचा थर असतो. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत 2.5 वर्षाचं रोप आहे. डबल बाटा असल्यामुळे जमीन लागली की येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन घेता येतं. आणि सरांना आता जे लागवडीपासून आपण नियोजन, सल्ला, मार्गदर्शन दिलेलं आहे.
आणि का मला
बघू शकतो आपण, माल नाही एवढाच आहे. हां, थप्पी खाली घ्या, थप्पी आता खाली घ्या ना.
300 झाला ना, उलट कसं आणलं सांग.
बघू शकतोय आपण खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आमच्या मनीषा मॅडम पण अगदी युद्ध पातळीवरती 6ला सुट्टी होत्या म्हणून एवढ्या झपाट्यानं. आमची सीमा मावशी असेल, सीमा मावशी तेवढं थांबवा तिथलं. बघू शकताय ते जरा रोप बदला. थांबा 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 थांबा, हे रोप जरा बदला.
तिथे पलीकडलं पलीकडलं द्या, पलीकडलं द्या मावशी. बघा, आपल्या देखरेखीखाली अशा प्रकारे लोडिंग असतं, कारण सीमा मावशी आता 22 वर्षे माझ्या नर्सरीची काम करत्या, ती नजरावरती रोपांचं कसं काय हे लगेच सांगू शकतात. एवढे आमची माणसं ट्रेन झालेली आहेत. बघू शकतो आपण, धुवाधर पावसात लोडिंग चालू आहे.
मिस्त्री 50 झाला ना?
शेतकरी बंधू, आता ही जी रोपं आहेत, जी खराब वाटतात ती रोपं अशा प्रकारे आपण बाजूला काढतोय आणि गावी सरांचं जे लोडिंग चाललेलं आहे यामध्ये आपल्याला केशर आंबा, पाऊस तुफान आहे. आता रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी 4 दिवस रोपं ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्या वातावरण सुटेबल झाल्यानंतर ही लागवड करायची आहे. नर्सरी शासन मान्य आहे, खात्रीशी रोप आहे. 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 या अंतराने लागवड करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला रोप लावल्यापासून येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन घेता येतं. आता श्री बनसोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लोडिंग चालू आहे. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, शासनमान्य नर्सरी असल्यामुळं रोपं दिल्यापासून आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन. महाराष्ट्रात आपली 60,000 एकरवरती लागवड जी झालेली आहे ती इस्रायल पद्धत, सदन पद्धत, 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6, 12 बाय 8 ह्या अंतराने लागवड आहे आणि आपल्याला चालू एकच वर्षात उत्पादन घेता येतं. 1982ची नर्सरी ही आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे. 44 वर्षे नर्सरीला पूर्ण झालेली आहेत. 250 कामगार वर्ग आहे आणि वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरातला आहे. तर ह्या नर्सरीमध्ये जी 5 वर्षापर्यंत आपल्याकडे तयार झाडे मिळतात, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह व्हिडिओ जे बघत आहोत, तर ह्यामध्ये केशर आंबा जो आहे हा आपल्याला दिल्यानंतर एक महिन्यानंतर आता रोप लावते वेळी आपल्याला हे सर्व नियोजन आपण दिलेलं आहे. तरी पण आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपण ट्रॅक्टरनं सरी सोडा, सरीमध्ये खड्डा घ्या. खड्डा 1.5 बाय 1.5चा झाला पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी आणि कुमेत हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 22 इंची आळवणी घ्यायची आहे आणि त्यानंतर एक महिन्यानं शेंडा कट करून, शेंडा कट करते वेळी आता तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला वेळ आहे, दाखवतो आपण. शेंडा कट करते वेळी कमीत कमी आपलं बोटाचं पेर ठेवून इथून कट करायचं आहे आणि इथं 3 पानं काढायची आहेत. अशी 3 पानं काढल्यानंतर इथून शेंडा कट करतोय आपण. हा शेंडा वातावरणातील बदलामुळे खाली जळत येतो आणि आपल्याला इथून 3 फुटवे तयार होतात, त्याला 3D पद्धत म्हणतात. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, डबल बाट असल्यामुळं रोपाची वाढ झपाट्याने होते आणि आपल्याला उत्पादन हे चांगलं घेता येतं. तर शेतकरी बंधू, 5 किलोच्या बॅगमधलं जे रोप आहे हे लावणीसाठी योग्य आहे. आता गावी सरांनी बुकिंग मेमध्ये केलं होतं, आज त्यांची रोपं गेलेली आहेत. आणि आमच्या ज्या नर्सरीमधील महिला भगिनी आहेत, जे रोप खराब वाटते ते बाजूला करतात. बघू शकतो आपण, खात्रीची रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. सीमा मावशी जरा बारीक रोपं जातात, बाजूला काढा ती. बघू शकतोय आपण, अशी देखरेखीखाली हे नियोजन असतंय.
शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. 5 वर्षापर्यंत आपल्याकडे तयार फळझाडे मिळतात. अशा प्रकारचे नियोजन बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे लाईव्ह व्हिडिओ पाहताना आपण जी रोपं दिलेली आहेत ही गावी सरांची आहेत. अरबाज सर, जरा इकडे दाखवा कॅमेरा.
इलाज नाही. काय होईन ते होईन, चला.
अशा प्रकारची ही रोपं.
भैयाला 100 भरायला सांगायचं, भैयाला घालून जाऊ. आता तिथं जाऊन कुठेतरी बसणार.
अहो, त्यांचं काम मला म्हणजे माझं काम आहे.
कुठलं काम आहे तिथे बसली सिमेंट लावून तिथे बसली होते.
आता त्यांनी सांगितलं काम आहे, मला विचार.
गाडी
आता मला सांगितलं मी जाऊ का, माझं काम आहे.
हा पट्टा का धरला पाहिजे?
पैसे मोजताय वा, पैसे मोजताय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे लोडिंग असते अवधूत सरांच्या मार्गदर्शनाखाली. आणि आता रोपं भरून मी चाललो आहे मित्रांनो धुळे, म्हणजे धुळ्याच्या पुढं नंदुरबार म्हणून गाव आहे, ह्या गावी चाललो आहे मित्रांनो. आणि ही साधारण क्वांटिटी बघू शकताय तुम्ही आंब्याची, नाही म्हणला तरी 450-500 क्वांटिटी आहे आंब्याची. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या शैलेश नर्सरीमध्ये लोडिंग चालू आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला पण रोपं घ्यायची असतील तर तुम्ही शैलेश नर्सरीला नक्की विजिट करा आणि शैलेश नर्सरीमध्ये आला तर अवधूत सरांना नक्की भेटा आणि तुम्हाला हवी ती रोपं तुम्ही घेऊन जावा. 35 एकर जागा, हवी ते झाड मागा. तर आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.